भडगावमध्ये दोन नंबरवाल्यांना सत्ता देऊ नका, गिरीश महाजनांची नाव न घेता शिवसेना शिंदे गटाच्या आमदारावर टीका. जळगाव जिल्ह्यातील भडगाव नगरपालिकेच्या जाहीर प्रचार सभेत मंत्री गिरीश महाजन यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतलाय. भडगावमध्ये दोन नंबरवाल्यांना सत्ता देऊ नका असे म्हणत मंत्री गिरीश महाजन यांची नाव न घेता शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांच्यावर टीका झाली. भडगावची परिस्थिती जिल्ह्यात सर्वात खराब आहे. विरोधकांनी दोन नंबरवाल्या उमेदवारांना तिकीट दिल्याचा आरोपही महाजन यांनी केलेला आहे. विकास कामांपासून भडगाव मागे पडल्याचं ते म्हणाले. जळगाव जिल्ह्यातील भडगाव येथे भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि नगरपरिषद उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत मंत्री गिरीश महाजन यांनी शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांचे नाव न घेता त्यांच्यासह विरोधकांवर जोरदार टीका केली. भडगावची परिस्थिती संपूर्ण जिल्ह्यातील नगर परिषदांपेक्षा सर्वात खराब असून शहरात दोन नंबरचे धंदेवाले पुढे आणले जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. महाजन यांनी म्हटलंय की विरोधकांनी पैसेवाले, दारू मटण वाटणारे आणि दोन नंबरच्या धंद्याशी संबंधित लोकांना उमेदवारी दिली आहे. अशा लोकांच्या हाती शहराचे नेतृत्व देणे धोक्याचे असल्याचं महाजन यांनी म्हटलंय.
भडगावची परिस्थिती जितकी खराब आहे जिल्ह्यामध्ये, तेवढी परिस्थिती खराब कुठेही नाही मला असं वाटतं. कुठल्या नगरपरिषदेमध्ये जाईल कुठेच नाही. तर माझ्याकडे पाच जिल्हे आहेत, नाशिक आहे, नगर आहे, धुळे, नंदुरबार, जळगाव, सगळ्या ठिकाणी सभा होत आहेत. दररोज सात आठ ठिकाणी मी जातोय. पण भडगावबद्दल जे मी ऐकतोय, जितकं बोललं जात आहे, म्हणजे शहरचं नाव दोन नंबरचं शहर केलं जातं असले. भडगाव काय तर दोन नंबरचं शहर. हे का होतंय? कारण उमेदवाराची यादी आपण वाचली, मंगेश दादांनी सगळं सांगितलं, मी फार रिपीट करणार नाही. पण खरं असं कसं होऊ शकतं की सगळे दोन नंबरवालेच सगळे उमेदवार होऊन गेले? पण तुम्हाला शहर काय ठेवायचं आहे का कुठे गहाण ठेवायचं आहे का विकून टाकायचं आहे? असं कुठे होत नाही. एखाद दुसरं नाव चुकतं, येतं, अपरिहार्यता असते, द्यावं लागतं, हे मी समजू शकतो. आता माझ्याकडे सुद्धा एकोणतीस तीस सदस्य जामनेरला आम्ही सगळेचे सगळे शंभर टक्के येतो. आमच्याकडे मुस्लिम बांधव आहेत, आठच्या आठ जागा आमच्या भाजपच्या समोर मिळतात. या वेळेला तर दहा आणि अकरा जागा बिल्डिंगच झाल्या. यावेळेला सगळे शंभर टक्के निवडून येतील. मग याचा अर्थ असा की आम्ही सगळे सत्ता पक्क्यावाले, रेतीवाले, कुठे आमच्याकडे असा प्रकार नाहीच आहे, रेती फेती पत्ता बित्ता. पण यांना तो घ्यायचं का? आमच्याकडे कोणी विचारणारच नाहीये. मग आम्ही अशाच लोकांना घ्यायचं का? शहराची सुद्धा त्यांच्या हातामध्ये सोपवायची का? मला हे थोडं उघडच नाहीये. बरं, इथेच नाही, बाजूच्या पाचोऱ्यामध्ये सुद्धा काय परिस्थिती आहे? सगळे हेच लोक आहेत. काय तर हे लोक पैसेवाले आहेत, बंद मला वाटतं म्हणे, हे मटण दारू जोरात नाही, काही घाईच करत नाही म्हणे. मग पाच वर्ष या शहराचे सूत्र नेतृत्व आम्ही दारू सट्टा पत्ता रीतिरिवाज देणार आहोत का? एकदा तुम्ही खाऊन घ्याल मटण, पिऊन घ्याल दारू, काय भेटतील हजार रुपये भेटतील, पाचशे रुपये भेटतील, दोन हजार रुपये देतील, पण पाच वर्ष आम्ही आमच्या गावाचं सगळं नेतृत्व अशा लोकांच्या हातात देणार आहोत की त्यांनी गावात विकून टाकावं. काय अपेक्षा करणार आपण त्यांच्याकडून कामाची?
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.